चॅनलचे जे प्रमुख आहेत आणि ते निर्भीडपणे विषय मांडतात त्यांना धमक्या दिल्या जातात. तुमच्याच चॅनलला झालाय ना, कितीतरी असे चॅनलवाले आज सांगतायत की आम्हाला धमक्या दिल्या जातात. की आरती पुगावकर ज्या पद्धतीने रिॲक्ट होते, दिल्ली बहुत दूर आहे. भाजपाची पदाधिकारी Aarti Pugavkar F I R नोंद करते, हे तुमचं महिलांवरचं बेगडी प्रेम. की महाराष्ट्रात तुम्ही काय म्हणत होता, चक्की पिसिंग चक्की पिसिंग करून आम्ही पाठवणार आहोत, नाव नाही मी घेत, सदोतीस हजार करोडचा गपला, त्यांना उपमुख्यमंत्री बनवतात. तुमची पक्षाची अशी भूमिका आहे का, जो बोलेल त्याला ठोक ठोकशाही आहे? मग तुम्ही निवडून आल्यानंतर वॉर्डमध्ये अशी ठोकशाही करणार आहात, याचा अर्थ तुमची वाटचाल ठोकशाहीकडे. पण आजही सांगते, आजही असे चॅनल्स आहेत, चॅनलचे पुढारी आहेत की जे तुमच्या ना धमकीला घाबरत ना तुमच्या पैशाला बळी पडत. त्यामुळे अशा लोकांना सलाम.
तर एल्फिन्स्टन प्रभादेवी पूल संदर्भात आम्ही स्थानिकांचं काही मत घेतलं, तर स्थानिकांनी आपली व्यथा मांडली. तर भार भाजप कार्यकर्त्यांनी त्यांनी आक्षेप घेत महिलाविरुद्ध तक्रार व्यक्त केली. तर मला ताईंना हाच प्रश्न विचारायचा आहे की एखाद्या स्थानिक रहिवाशांनी आपली व्यथा व्यक्त केली किंवा आपले मत मांडले तर त्यावर तक्रार करणं, आरोप करणं हे कितपत योग्य आहे?
नाही, मुळामध्ये ज्या पद्धतीने त्या ज्या महिला भगिनी आहेत त्या खूप फ्रस्ट्रेटेड दिसत होत्या, त्यांना प्रचंड तो त्रास झालेला आहे आणि त्या त्रासातून त्यांनी जे स्वतःचं जे मत आहे ते परखडपणे मांडलंय. मला वाटतं एक महिला जेव्हा मत मांडते तेव्हा कदाचित ते तुम्हाला चुकीचं वाटू शकतं, पण चुकीचं वाटल्यानंतर पहिलं तिच्याशी बोललं तर पाहिजे. तिचं काय मत होतं की माझ्या घरात राशन भरा असं काय मत होतं का, किंवा माझ्या मुलाला नोकरी लावा किंवा काय असं काय तिची मागणी होती का? तिचं मत जे आहे ते समजून घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही तिच्यावर एक महिला भाजपाची पदाधिकारी Aarti Pugavkar F I R नोंद करते, हे तुमचं महिलांवरचं बेगडी प्रेम. ठीक आहे ना, तिने काही शब्द वापरलेत पण तो तिरस्कार किंवा तो राग तर तो जनतेला तो पण अधिकार नाहीये की आम्ही तसं मांडावं किंवा बोलावं. म्हणजे लोकशाहीचा गळा घोटतायत तो आपल्याला महिलांपर्यंत गेलेला दिसला आता, महिलांचाच पण. आणि इकडे तुम्ही पंधराशे रुपये देणार आणि गवगावा करून मतं मिळवणार आणि त्या अशाच महिलांवर तुम्ही तक्रारी करणार, त्यांचा एफ आय आर करणार वरळीत जाऊन. त्या वरळीतल्या महिला आहेत का नाही वरळीत जाऊन त्यांना भेटलात? बाबा ताई नक्की तुमचं काय मत आहे? तुमची पक्षाची अशी भूमिका आहे का, जो बोलेल त्याला ठोक ठोकशाही आहे? मग तुम्ही निवडून आल्यानंतर वॉर्डमध्ये अशी ठोकशाही करणार आहात? याचा अर्थ तुमची वाटचाल ठोकशाहीकडे. आणि आम्ही कायम लोकांच्या पाठीशी उभे आहोत, अन्यायाविरुद्ध आम्ही लढतो आहोत. त्यामुळे असा जो प्रकार घडला त्याचा मी धिक्कार करते. आणि मला असं वाटतं की आरती पुगावकर ज्या पद्धतीने रिॲक्ट होते, दिल्ली बहुत दूर आहे, थोडं हळू, आणि तुम्ही जिथे राहताय तिथून सगळी सुरुवात आहे. त्यामुळे इत अशा पद्धतीने एका महिलेने बोलली आहे, चुकली आहे असं जर तुम्हाला वाटत होतं तर तुम्ही जाऊन तिला भेटायला पाहिजे होतं. आणि ते जर लोकांसमोर असतं तर जास्त बरं. तुम्ही एफ आय आर करता त्या सामा सर्वसामान्य महिलेवर, पोलीस हे करता, कारवाई करू सांगता, म्हणजे तुमची वाटचाल शंभर टक्के ठोकशाहीकडे आणि आम्ही त्याच्या विरोधात आहोत. आम्ही तुम्हाला दाखवणार की तुम्ही असं महिलांवर अत्याचार नाही करू शकत.
अर्थात ताई, महिलेवर तर केलंच, पण फोर्थ पिलर ऑफ डेमोक्रेसी आपण बोलतो जी मीडिया, तर त्या चॅनलवर पण ह्यांनी आरोप केलेला आहे.
बघा, आणि सगळे पिलर हलवलेले आहेत लोकशाहीतले जे महत्वाचे घटक, महत्वाचे पिलर्स, त्याच्यामध्ये चॅनलवाल्यांना तर चॅनलचे जे प्रमुख आहेत आणि ते निर्भीडपणे विषय मांडतात त्यांना धमक्या दिल्या जातात. तुमच्याच चॅनलला झालाय ना, कितीतरी असे चॅनलवाले आज सांगतायत की आम्हाला धमक्या दिल्या जातात. मग आम्ही जे म्हणतोय, कंटिन्यू आम्ही म्हणतोय, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे चारशे पार झालं असतं तर कदाचित संविधान पण पार झालं असतं. पण देशातली आजही लोक हुशार आहेत. दोनशे तीस वरच घोडा अडवला आणि टेकू घेऊन उभं राहावं लागलं. आणि ह्या मस्तीत आहेत की महाराष्ट्रात तुम्ही काय म्हणत होता, चक्की पिसिंग चक्की पिसिंग करून आम्ही पाठवणार आहोत. नाव नाही मी घेत. सदोतीस हजार करोडचा गपला, त्यांना उपमुख्यमंत्री बनवतात.
अगदी आज लेटेस्ट बातमी काही असेल, पालघरमध्ये आमच्यावर आरोप केले, प्रचंड आरोप झाले, कारण उद्धवजी मुख्यमंत्री होते. तुम्हाला आज सांगते, बाळासाहेबांनी कधी जीव कोणाचे घ्यावे असं कधीच संस्कार केलेले नाहीत आणि उद्धवजी तर त्या पठडीतलेच नाही, तरी त्यांच्यावर आरोप झाले. बरं, ज्याचं तुम्ही पालघरमध्ये नाव घेत होता आज तो भाजपाचा पदाधिकारी झाला. काय तुमचं खरं काय? तुम्ही कोणाला बनवा बनवी करताय? म्हणजे नागरिकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण करायची. आणि जसं लोकशाहीचे काही स्तंभ आहेत, मग ते निर्भीडपणे चॅनल असतील, निर्भीडपणे लिहिणारे पत्रकार असतील, निर्भीडपणे एखादा नागरिक असेल, एखादा संघ असेल, तर त्या नागरिकाला, संघाला, चॅनल सगळे गोदी मीडियात पॅक करणार. पण आजही सांगते, आजही असे चॅनल्स आहेत, चॅनलचे पुढारी आहेत की जे तुमच्या ना धमकीला घाबरत ना तुमच्या पैशाला बळी पडत. त्यामुळे अशा लोकांना सलाम. आणि मी मी मला ज्या पद्धतीने माझ्यावर जे काय आरोप झाले ते सगळ्यांना माहिती आहे, पण आरोप सिद्ध करू शकले का? जर मी पक्ष बदलला असता तर लोकांना तेच वाटलं असतं की खरंच केलं म्हणून गेल्या. मला माझ्या आई वडिलांनी एक शिकवलंय, जे प्रामाणिकपणे केलंयस मग ती भले चोरी असेल ती कबूल करावी. मी जर केली नसेल तर मी घाबरली नाही. कमी दबाव होता का? प्रचंड दबाव होता. एक महिला राहून पुरुषासारखी लढते, लढत राहील आणि जिंकेल. कारण नागरिकांना सदैव लढाऊ नेतृत्व लागतं, ते मी स्वतःमधनं कायम सिद्ध करत आलेली आहे. मला अन्याय झालेला अजिबात चालत नाही, मी कोणावर करत नाही आणि माझ्यावर कोणी करण्याचा प्रयत्न केला तर मी ते खपवून घेत नाही.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.